शेतकरी मित्रांनो, जापी गावाचे प्रख्यात व्यापारी गप्पूर दादा यांचे दोन चिरंजीव अखिल दादा आणि जमील दादा यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. आज त्यांनी फक्त तीनच बैल विक्रीसाठी आणलेले मित्रांनो. खिल्लार जातीचे बैल आणलेले आहेत त्यांनी. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो. जसा गप्पूर दादा यांचा व्यवहार होता, जसं त्यांचं नाव होतं पूर्ण खेड्यापाड्यामध्ये, तसंच ते आता त्यांचं नाव पुढे घेऊन चाललेले आहेत मित्रांनो. व्यवहार चांगला आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे मित्रांनो ज्या जोड्या आहेत त्या मित्रांनो 1 रुपयावर पण भेटतात, कारण त्यांच्या जोड्या त्या संपूर्ण गॅरंटीच्या असतात. आणि त्यांच्याकडे मित्रांनो खिल्लार जातीच्या जोड्या आलेल्या आहेत. आज 3 बैल आलेले आहेत. जरा बाजार शांत आहे त्यामुळे त्यांचे घरी पण जोड्या विक्री होऊन जातात, कारण बरेच शेतकरी त्यांच्या घरी जातात बैल जोड्या घेण्यासाठी, व्यवहार चांगला असल्यामुळे. पाहू शकता आज एक खिल्लार जोडी आणि तिकडे एक सिंगल बैल त्यांच्याकडे. जोड्या पण चांगल्या असतात मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेल्या. बाजार शांत असल्यामुळे मित्रांनो त्यांनी जोड्या तीनच आणलेल्या आहेत, पण त्यांचा बाजार म्हणजे त्यांच्या जोड्या नेहमी येत असतात बाजारामध्ये. असा कोणताही दिवस गेला नाही की त्यांनी जोड्या आणलेले बाजारामध्ये. अखिल दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आपण आज?
काय नाही, तीन चार बैल आज, बाकी चार बैल घरी दिले ते.
3 बैल होते आपल्याला. बरं, आपली घरी पण दावा नसते, घरी पण विकली जातात आपल्याला.
हो, चार बैल घरी दिले ते.
हो
तारखा लागल्या ना उसवाल्यांच्या, मग घरी आले येते तिथून भरून दिले काल संध्याकाळी.
बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता जोडे वगैरे चांगले आहेत, मस्त जोडे आहेत, कामाची गॅरंटी असलेल्या आहेत.
हो हो.
यांची जापी गावामध्ये यांची दावा नसते, धुळ्याच्या बाजारामध्ये पण असते. तर काय ऑफर आहे जोडीचे?
यांची 1.21.
सांगायला 1,21,000 आणि द्यायला कसे होते?
हो, मागून आले ते 80-80ला मेंढ्यावर.
86 पर्यंत मागितले गेलेत. कसे दाताला आहे?
सहा सात आले ते.
दाताला हे 6-6 दात आहेत. दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो दाताला 6-6 दात आहेत. 86,000ला मागणी झालेली बाजारामध्ये.
दोघं शिल्लक आहेत.
बरोबर. तर कसे होतील तरी फायनल अंदाज?
95चे गुण.
95ला का?
हो,
मित्रांनो दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण.
सहा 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 सहा.
6-6 दात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत.
हो, शिल्लक आहे सहा सहा.
मार्के बशीचे मालक असणार आहेत.
आपल्याला पैसे आणायचे.
हाकलून पैसे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तरी आणि 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत. पाहू शकता आपण जोडी वगैरे मागून पुढून. बाजार शांत आहे मित्रांनो. बाजारामध्ये जसं पाहिलं तसं गिराईक नाही आता, कारण ऊसतोडीचे बाजार संपलेले आहेत. आता शेतकरीचे बाजार 1-1.5 महिन्यानंतर चालू होतील. या ठिकाणी बरेच शेतकरी व्यापारी बाजारामध्ये येत असतात. व्यवहार चांगला आहे. या ठिकाणी आपल्याला 1 रुपयावर पण जोडी भेटणार आहेत, कारण जोड्या ही संपूर्ण गॅरंटीचे असतात.
जापी जापी शिल्लक ना. हो.
तर मित्रांनो बाजारामध्ये अजिबात गिराईक नाही, बाजार पूर्ण शांत झालेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी आता किरणदादा चौधरी जोड्याचे व्यापारी आहेत, यांची प्रॉपर या ठिकाणी दावण बांधलेली असते मित्रांनो. आता जोड्या बांधतायत एक एक. पाहू शकता या ठिकाणी बाजार नसल्यामुळे त्यांनी पण जरा आज जोड्या वगैरे लवकर बांधले नाही, उशीर केला त्यांनी पण आज, कारण बाजारात नाही मित्रांनो गिराईक नाही. मग आता 1-1.5 महिना असं राहणार आहे मित्रांनो, पूर्ण बाजार शांत असणार आहेत, बाजारामध्ये गिराईक राहणार नाही. तर मित्रांनो किरणदादा चौधरी यांच्याकडे खिल्लारा जोड्या असतात, यांची खरेदी पण मित्रांनो घाटावरची खरेदी असते किंवा लासूर रोटेशन वगैरे किंवा चाळीसगावची बी खरेदी असते. या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी खिल्लार जोड्या आलेल्या, त्यांनी पण विक्रीसाठी बांधतायत येतं एक एक. हे पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो किरणदादा चौधरी, टिंगू शेठ आणि मधुकर गुलाब चौधरी यांच्या प्रॉपर या ठिकाणी दावणी असतात. म्हणजे असं नाही की बाजार हा मंगळवारचा आहे, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी जोड्या वगैरे पाहायला भेटेल. चांगल्या प्रकारच्या जोड्या असतात.
पाहू शकता या ठिकाणी. आणि यांचा जो व्यवहार आहे मित्रांनो, उधार व्यवहार असतो, म्हणजे एक रुपयावर पण, एक रुपयावर पण जोडी भेटते, बाकी उधार असतात. तुम्हाला बेनं काही द्यायचं असेल देऊन टाकायचं 4-5 हजार रुपये किंवा तुम्हाला 500 रुपयावर पण तो या ठिकाणी तुम्हाला जोडी भेटेल. उधार फुल गॅरंटीच्या जोड्या असतात. पाहू शकता या ठिकाणी बरेच जोड्या विक्रीसाठी आले. तर आजच्या व्हिडिओ आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगणार आहेत व्हिडिओच्या माध्यमातून. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
पहिला 8 बैल आहेत.
किती?
8 बैल आहेत
8 बैल आहेत. कुठली खरेदी आजची?
घाटावरची.
घाटावरची खरेदी. कसा व्यवहार आपल्याकडे?
रुपयावर झोपून पैसे.
रुपयावर. जरा आता बाजार शांत आहेत, आपली प्रॉपर दावा नसते, शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत.
हो, इकडे हो, आपण इकडे.
या जोडीचे काय लावले आपण?
तो एकटा सिंगल आहे, ते 45,000 रुपये सांगायला आहे.
सिंगल या काय पत्ता 45 आणि द्यायला 35ला द्यायचा आहे.
हो, 35,000 देऊन टाकू. हो, करणार ते ना
दाताला कसं आहे मा? दाताला करदात आहेत. काय गॅरंटी असणार याची?
सर्व कामाची गाड्या वकराची सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत.
हो, आज दोन कमी जास्त होती.
चॅनलच्या माध्यमातून आले तर कमी होणार आहेत. ही जोड आहे का?
तो एकटा आहे,
एकटा आहे बी. काय ऑफर याची?
त्याचे 61,000 रुपये सांगायला आहे.
सांगायला 61 आहे आणि द्यायला 51 पर्यंत द्यायचे आहेत.
हो, 51 देऊन टाकायचं.
आणि दाताला कसं आहे मा?
सहा ते
दाताला 6 दाते मित्रांनो. तो व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. प्रॉपर दावा नसते. या जोडीचे हा बी सिंगल आहे.
तो सिंगल आहे. हो, हे 55,000 रुपये सांगायला आहे, 45 देऊन टाकायचं आहे.
हा पण सिंगल आहे. 55,000 रुपये सांगायला आहेत, 45 पर्यंत द्यायचं आहे.
द्यायचं सहा ते.
दाताला कसं आहे मा? दाताला 6 दाते मित्रांनो.
हो,
कामाची गॅरंटी, एकदम शांत आहे, गरीब आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बाजार जरा शांत आहेत, पण यांची प्रॉपर दावा नसते. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये धुळ्यामध्ये
हे सहा दात करता ते
एक 6 दात आहे आणि एक बाजूचा करदाते.
करता ते. ते सांगायला 1,10,000 रुपये.
काय ऑफर आहे? 1,10,000 सांगायला आणि द्यायला 95 पर्यंत द्यायचे आपल्याला.
हो, 95 टाकू.
कामाची गॅरंटी काय यांची?
सर्व कामाची गॅरंटी, गाड्या वगैरे सर्व गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे एकदम गरीब आहे मित्रांनो.
गरीब आहे, एकदम गरीब आहे बैला.
पाहू शकता आपण या ठिकाणी एकदम शांत आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार.
त्यांना थंडीमुळे धुतले नाही आता, थंडीचं वातावरण आहे त्यामुळं.
बरोबर. मग धुतलं नाही असताना.
हो,
बरोबर मित्रांनो, थंडीचं वातावरण असल्यामुळे धुतले नाही त्यांना, ते एकदम धव्य बरे येत एकदम ते.
लाकूडचे पाय डायरेक्ट ते करतात ते.
हे दोघी करतात. काय ऑफर आहे?
हो, म्हणजे 1,10,000 रुपये सांगायला आहे.
1,10,000 सांगायला आणि द्यायला 91 पर्यंत द्यायचे मित्रांनो.
हो, 91 टाकायचे.
1,10,000 रुपये सांगायची किंमत असं आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होतात.
एकदम गरीब बायला सोडते ती गरीब आहे.
फुल गॅरंटी एकदम, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो,
कोणी मागताय का येईल ना?
मागतायत 75 पर्यंत मागून घेतले.
75 पर्यंत. दाताला काय सांगितलं आपण?
करतात ना
दाताला करदात, गॅरंटीची संपूर्ण, बाई माणसाची पूर्ण गरीब जोडी हे.
सर्व कामाची गॅरंटी. यो 45 सांगायचे याचे आले 38 देऊन टाकू.
हा 45 सांगायला 38 पर्यंत द्यायचं आहेत. दाताला का?
हो, आज दोन कमी याच्या चॅनल राहिले तर
बरोबर, 1000 2000 रुपये कमी होतील मित्रांनो. कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. त्यांच्याकडे खिल्लार जोड्या आहेत, त्यांच्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो, <coughs> उधार व्यवहार पण होतो. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे चांगले आहेत. जर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण नाव नंबर घेतो व्हिडिओच्या माध्यमातून.
आपलं नाव आणि नंबर सांगा बरं. मित्रांनो, आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर त्या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. त्यांच्याकडे खिल्लार जोड्या विक्रीसाठी आहेत. हा, फुल गॅरंटी एकदम, झोपून पैसे.
झोपून पैसे पाठवायचे बैलांची. हो,
मित्रांनो, झोपून पैसे असणार आहेत, फुल गॅरंटी.
एक बी बैल मार्काने, सर्व बैल गरीब आहे.
आपल्याकडे बैल बदलाचा व्यवहार पण होतो.
हो, होतो ना.
बरोबर मित्रांनो, बैल बदल्याचा व्यवहार होतो प्रॉपर.
बदला बैल 2 दिवस त्यांच्याकडे ठेवायचं लागलं तर.
मग तेव्हा द्यायचे पैसे.
हो,
बरोबर मित्रांनो, बैलला जर बदला करायचा असेल तर तुम्ही 2 दिवस तुमच्याकडे जोडी ठेवा, तुम्ही हाकलून पूर्ण गॅरंटी असणार आहेत. शांत आहेत, गरीब जोड्या आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, आता स्वस्त आहेत जरा, कारण माहिती का आता बाजार जरा शांत आहेत ना, त्यामुळे आता जोड्या वगैरे तुम्हाला हे स्वस्त भेटेल, जसं महाग भेटणार नाही. तर या खरेदी करा. धुळ्याचा बाजार मंगळवारचा असतो. पाहू शकता या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे.
हे दोन्ही सहा आहे बरं का. एक शिंगडी एक रंग आहे दोन्ही.
हे सहा आहे का दोघे?
हो, दोन्ही सहा आहे.
हे सहा आहे मित्रांनो दोघे, एक शिंगी एक रंगी, एकदम दिसायला एकदम सेम आहे.
एक माप आहे दोन्ही बी.
बरोबर मित्रांनो, सांगायच्या किमती असतात, समोर जेव्हा व्यवहार होतो तेव्हा कमी जास्त होऊन जातो व्यवहारामध्ये. व्यवहार पण चांगला आहे, बैल बदल्याचा व्यवहार होतो. या ठिकाणी आपल्याला रुपयावर जोडी भेटणार आहे, कारण जोड्या गॅरंटीचे असतात. 2 दिवस हाकलून पैसे द्या तुम्ही, गॅरंटी फुल असणार आहे, कामाची गॅरंटी वगैरे. व्यवहार चांगला आहे मित्रांनो त्यांचावाला. बाजार वगैरे पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी. या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्यांचा बाजार पण असतो, म्हणजे शेतकरी आणि व्यापारी मध्ये मध्ये व्यापाऱ्यांच्या दावणी असतात आणि शेतकऱ्यांचे एक एक जोडे असतात मित्रांनो. या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील प्रत्येक शेतकरी येतो विक्रीसाठी, कारण मित्रांनो आता असं आहे ना, आता शेतकरी जोड्या विकतील बाकीचे आणि बाकीचे नंतर संक्रांतर घेतील. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. आणि आपलं खानदेशी दुनिया आणि खानदेश बैल बाजार आणि बाजार फेरफटका हे तिघी चॅनल माझे मित्रांनो, तिघी चॅनलला माझे व्हिडिओ असतात, पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो, आपलं खानदेश बैल बाजार हे फेसबुकचं पेज आहे, त्या पेजला फॉलो करून घ्या, कारण तुम्हाला त्या ठिकाणी ना माझे पूर्ण व्हिडिओ पाहायला भेटतील. यूट्यूबला तर असतात माझ्यावाले, पण त्या चॅनलला पण असतात माझ्यावाले. ते पेज आहे माझं फेसबुकचं, इंस्टाग्राम ID पण माझं खानदेशी दुनिया म्हणून.
बैल चालेल तुला, गोरा भारी बनणार, गोरा ठेवा बैल ठेवणार.
हे पहा मित्रांनो, बाजार कसेच भरलेले.
अरे सर्व गॅरंटी गरीब बैल एकदम मारायला एकदम गॅरंटीचे. अरे मारा नाही पाहिजे तरी गॅरंटी आहे का एवढा? अरे तुला गर्दी सांगितलं तुला.
हा गावरान आहे मित्रांनो.
रोज आहे चालू.